गुड मॉर्निंग सगळ्यांना. Gauri Pooja sister चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण अहिल्यानगरमध्ये म्हणजे आमच्या भागाकडे पाटवडी रस्सा किंवा डुबुकवड्या कशा करतात हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण घेतलेले आहे डुबुकवड्यासाठी आपण घेतलेले आहे खोबरं घेतलेले आहे, हे तळायला ठेवलेले खोबरं, डाळ घेतली आहे, थोडेसे तांदूळ घेतले, लसूण, अद्रक, मिरच्या आणि धने आणि भाजलेले कांदे हे आपण सगळे तळून घेणार आहे. आपण ही भाजी करणार आहे ना, त्याला काही काही ठिकाणी डुबुकवडा म्हणतात, काही ठिकाणी पाटवडे रस्सा म्हणतात, काही ठिकाणी रसीवड्या म्हणतात. तर ज्या त्या भागातल्या पद्धतीनुसार म्हणतात. आमच्या इकडे डुबुकवड्या म्हणतात किंवा रशीवड्या म्हणतात. खोबरं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे तांबूस होईपर्यंत. आता धने आणि मिरच्या भाजून घेऊ. आता हरभऱ्याची डाळ टाकली, ती पण भाजून घेऊ तव्यावर. थोडंसं तेल टाकू.
मी डबा नाही.
आता हे तांदूळ भाजून घेऊ. आता कांदे भाजून घेऊया जाते. आता आपला सगळा मसाला भाजून झालेला आहे. गार होऊन देऊ आणि मग मिक्सरला बारीक करू. वड्या करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे लसूण, मिरची आणि कोथिंबीर हे वाटण करून घेऊ ओबडधोबड. आणि पीठ घेतलेलं आहे थोडंसं, हे बेसन पीठ आणि हे थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण आहे ना हे वाटलेलं वाटण, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून आहे ना पाणी टाकून हे पीठ असं घट्ट मळून घेऊ.
असं पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि त्याची चपातीसारखी अशी थोडी जाडसर लाटी लाटून येणार, त्याच्या कापण्या करून घेऊ. आता आपण खोबरं, आलं, लसूण आणि बारीक चिरलेले कोथिंबीर याचं वाटण करून घेऊ. आणि आता हा बाकीचा राहिलेला सगळा मसाला आहे ना, पाणी टाकून आहे ना बारीक करून घ्यायचं एकदम. आता आपण इकडे कढई तापवायला ठेवू. कढई तापली ना, मग त्याच्यामध्ये टाकायचं थोडंसं तेल. त्यामध्ये ठेचलेलं लसूण टाकायचं आहे. आता लसूण तळून झालं, त्यामध्ये टाकू कढीपत्ता. आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट केली की ती टाकायची आणि परतून घ्यायची. त्यामध्ये टाकू थोडंसं हळद, लाल मिरची पावडर, आणि आंबारी कांदा लसूण मसाला टाकू. आणि हे सगळं हलवून घ्यायचं. नंतर आपण जे कांदा, तांदूळ, डाळ ते वाटण केलं ते टाकायचं आणि परतू परतू घ्यायचं. त्यामध्ये टाकू थोडंसं पाणी आणि मसाला थोडंसं शिजून देऊ, म्हणजे भाजीला तरी छान येते. आता आपला मसाला चांगला शिजलेला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकू गरम पाणी. मसाला छान परतला आहे ना, तर त्याच्यामध्ये टाकू आता गरम पाणी.
अजून थोडंसं पाणी टाकू आपण. आणि आता त्याच्यामध्ये टाकू चवीनुसार मीठ. भाजीला चांगली खळखळून उकळी येऊन द्यायची आता. आता आपल्या भाजीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपण ज्या या वड्या केल्या त्यांना या वड्या त्याच्यात टाकून देऊ. आणि गॅस कमी करायचा आहे आता, म्हणजे कमी गॅसवर बरोबर शिजून जातील त्याच्यामध्ये. आणि झाकण ठेवून आहे ना शिजवून घ्यायच्या कमी गॅसवर उकळीमध्ये. तर आज आपली डुबुक वड्या भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची भुरभुरायला, छान दिसते. तर कशी वाटली आजची आमची रशी वड्याची रेसिपी? लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.